नमस्कार, तुमचं स्वागत आहे Jayshree Shinde यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला दाखवणार आहे PIP Agro यांच्या यूट्यूबचे शॉर्ट्स बघून त्यांच्या pipagro.com या साईटवरून मागवलेले काही प्रोडक्ट्स. तर ही पहिली आहे मसूर डाळ, अर्धा किलो 134 रुपये. त्याच्यानंतर आहे हा वाडा कोलम 1 किलोचा तांदूळ आहे, 167 रुपीजला. Then ही खांडसारी शुगर आहे अर्धा किलो अंदाजे 92 रुपीज. मग हा आहे खपली वीट पीठ मागवलं आहे, जे की 1 किलो आहे 185 रुपये. मग हे सांडगे आहे, सांडगे 100 ग्रॅम 83 रुपीजला मिळाले. Then हे खाकराचे छोटे ट्रायल पॅक्स मागवलेले 40 ग्रॅमचे, मोरिंगा आणि आपले मेथीचे, ते प्रत्येकी I think 32 रुपीजला पडले. Then हा तेजपत्ता आहे 100 ग्रॅम 74 रुपये. ही आवळा कँडी तर अप्रतिम आहे, 100 ग्रॅम मागवलेली. Then ragi noodles and pasta आहे 92 रुपीजला. ज्वारी नूडल्स आहे 175 ग्रॅम 92 रुपीजला. हे सर्व अंदाजे कुपन वगैरे पकडून सगळं डिस्काउंट करून टोटल सर्व वस्तूंची 1200 अशी अंदाजे झाली. तरी खांडसारी शुगर मी आता तुम्हाला दाखवते कशी आहे ती. मॉइश्चर नाही आहे, काही नाही, एकदम सुटसुटीत आहे, एकदम छान आणि टेस्टी पण आहे, फार टेस्टी आहे. अशीच तुम्ही खाऊन बघू शकता. हे बघा, दिसायला पण छान, खायला पण छान, एकदम सुटसुटीत आहे. उगीच ऑर्गॅनिकच्या नावाखाली मॉइश्चर असं एकदमच नरम अशी नाही आहे. नंतर हे पीठ जे आहे घेतलेलं खपली वीट, खपली गव्हाचं पीठ, ते पण अगदी छान. यांची पॅकिंग खूप छान आहे. हे बघा, आपण नेहमीप्रमाणे कसं गव्हाचं पीठ आपलं दळलेलं असतं त्याच पद्धतीने, ना एकदम रखरखीत दरदरीत, ना एकदम मऊ, एकदम. खूप छान असं टेक्स्चर असणार आहे. त्याच्यानंतर ही आवळा कँडी मी माझ्या मुलासाठी मागवली.
ती बघा बघा, एकदम व्हाईट वगैरे काहीच नाही आहे त्याच्यावर. हे खांडसारी शुगर तुम्ही चहा, कॉफी बनवू शकता त्याने. एकदम सुंदर टेस्ट लागते, एकदम गोड नाही, काही नाही. त्याच्यानंतर हे असं लिंबू सरबत देखील तुम्ही बनवू शकता, कोकम सरबत. त्यानंतर हे खपली गव्हाचं पीठ बघा, अजिबात परातीला चिटकलेलं नाही, खूपच छान. त्यानंतर ही डाळ, डाळीची पण टेस्ट अप्रतिम होते, खूप सुंदर लागत होती चवीला भातासोबत. त्यानंतर हे वाडा कोलमचा मसाले भात केलेला. वाडा कोलम हा मसाले भातसाठीच प्रसिद्ध आहे. खूप टेस्ट सुंदर लागत होते. Then हा माझ्या मुलासाठी फर्स्ट रागी पास्ता बनवला, जो की एकदम चविष्ट लागत होता. माझ्या हसबंडला पण फार आवडला, त्यांनी पण खाल्लं. Then हे रागीचं नूडल्स आहे. हे सर्व पदार्थ chemical free, 100% natural and preservative free आहे. हे सर्व पदार्थ तुम्ही ww.pipagro.comवरून मागवू शकता.